नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. धोबी समाजाला एसटी आरक्षण देण्यासाठी मूर्तिजापूरमध्ये निवेदन, ऐतिहासिक अन्याय दूर करण्याची मागणी. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक सप्टेंबर 23, 2025. महाराष्ट्र राज्यातील धोबी समाजाला डॉक्टर मांडे समितीच्या शिफारशीनुसार आणि महाराष्ट्र निर्मितीपूर्वी असलेले अनुसूचित जातीचे एसटी आरक्षण पुन्हा बहाल करावे, या मागणीसाठी आज धोबी समाजाने मूर्तिजापूर येथील विभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि सध्याची स्थिती. निवेदनामध्ये म्हटले आहे की धोबी समाज पारंपरिकरित्या धुण्याचे काम करतो. नवीन महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपूर्वी भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये हा समाज अनुसूचित जातीत होता. मात्र 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यावर कोणत्याही नियमांचा आधार न घेता त्यांना ओबीसी प्रवर्गात टाकण्यात आले. यामुळे एकाच देशात समान व्यवसाय असूनही धोबी समाजावर अन्याय होत असल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे.
1935 पासून इंग्रज राजवटीपासून धोबी समाज हा एससीमध्ये समाविष्ट होता. तेव्हापासून तर तो 1960 पर्यंत हा धोबी समाज एससीच्या यादीमध्ये होता. त्यानंतर 1995 पर्यंत भंडारा, बुलढाणा आणि चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा समाज एससी समाजाच्या यादीमध्ये होता. परंतु शासनाने चूक करून, प्रशासनाने चुकीने हा समाज त्या यादीमधून वगळला. ही चूक त्या प्रशासनाची लक्षात आणून देण्याकरता समाजाने मोठमोठे मोर्चे काढलेत, आंदोलने केलेत, धरणे आंदोलने दिलेत, उपोषणे केलेत. त्यावर भांडी समितीचा अहवाल तयार झाला. त्या भांडे समितीच्या अहवालाच्या शिफारशी या शासनाला सुपूर्द केल्या, परंतु शासनाने त्या लागू न करता परत त्या पत्रव्यवहारामध्ये समाजाला गुंतवून ठेवलं. पत्रव्यवहार मुंबई टू दिल्ली, दिल्ली टू मुंबई असं सुमारे 15 वर्षापासून शासनाचं हा खेळ सुरू आहे. या खेळाला कंटाळून आता आम्ही योग्य त्या निर्णयापर्यंत पोहोचलेले आहोत आणि आमचा हक्क जो बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे तो आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही गप्प बसणार नाही. यासाठी आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्याकरता समाज एकत्रित होऊन तसं निवेदन आम्ही सादर केलेलं आहे आणि समाज यासाठी पुढे रस्त्यावर सुद्धा उतरेल अशी आम्ही शासनाला एक विनंती करतो की शासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि हा जो प्रश्न आहे, हा जो समाजावर अन्याय केलेला आहे तो दूर करावा, एवढेच या ठिकाणी सांग. नमस्कार.
महाराज की जय.
मांडे समितीच्या शिफारशी. 65 वर्षांपासून न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करत असलेल्या धोबी समाजाची भारत आणि महाराष्ट्र सरकारकडे दाद मागितल्यानंतर महाराष्ट्र शासनाने 2001 मध्ये डॉक्टर डी. एम. भांडे यांच्या अध्यक्षतेखाली धोबी समाज पुनर्एकीकरण समितीची स्थापना केली होती. या समितीने धोबी समाजाची अस्पृश्यतेचे निकष पूर्ण करत असल्याची शिफारस केली होती.
तसेच महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगानेही 1960च्या राष्ट्रपतींच्या आदेशानुसार केंद्र सरकारला या संदर्भात शिफारस केली होती. एक देश दोन प्रवर्ग वर प्रश्नचिन्ह. ज्यावेळी वन नेशन वन लॉ ची चर्चा होत आहे, त्याचवेळी एकाच देशातील एका समाजासाठी धोबी दोन भिन्न प्रवर्ग एससी आणि ओबीसी कसे असू शकतात, असा प्रश्न निवेदनातून विचारण्यात आला आहे. ज्या समाजांची संख्या आणि राजकीय प्रभाव जास्त आहे त्यांच्या मागण्या मान्य होत आहेत, पण मायक्रो समाजावर अन्याय होत आहे, असेही यात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे 1960 पूर्वी असलेला दर्जा पुन्हा बहाल करून आरक्षण देण्याची नम्र विनंती करण्यात आली आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.